भावसार युवक आघाडीतर्फे भावसार समाजातील विविध क्षेत्रातील प्रावीण्य मिळवलेल्या तसेच समाजातील युवा कार्यकर्त्यांना भावसार युवा आदर्श पुरस्कार समाजातील प्रमुख व्यक्तींच्या हस्ते देण्यात आला. व्यासपीठावर भावसार समाजाचे अध्यक्ष राजकुमार हंचाटे, भावसार शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष बापू ढगे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा अध्यक्ष विनायक महेंद्रकर, भावसार पतसंस्थेचे चेअरमन किरण क्षीरसागर, समाजाचे उपाध्यक्ष साई क्षीरसागर, भावसार विजनचे संजय पतंगे, भावसार महिला आघाडी अध्यक्षा सरिता जवळकर आदी उपस्थित होते. गेल्या 40 वर्षापासून भावसार युवक आघाडीचे काम चालू आहे. याही वर्षी आम्ही भावसार समाजातील युवक व युवती यांना विशेष प्रावीण्य, विशेष पदवी मिळवली आहे, त्यांचा सत्कार करीत आहोत. सत्कारामुळे येणाऱ्या विद्यार्थी व युवकांना प्रेरणा मिळेल, असे प्रतिपादन भावसार युवक आघाडीचे अध्यक्ष अभिषेक रमपुरे यांनी या कार्यक्रमात केले. भावसार शिक्षण मंडळ वर निवड झालेल्या बापू ढगे व उपाध्यक्षपदी निवड झालेले अश्विन डोईजोडे यांचा सत्कार देखील करण्यात आला. युवा आदर्श पुरस्कार मानकरी वधूवरचे काम करणारे अमोल हिबारे, BBCवर काम करणारे हर्षल आकुडे, चार्टर्ड अकाउंट परीक्षेत जी अवघड, सर्वात अवघड परीक्षा असते त्यात पास झालेले सौरभ आंबुरे, सोनल पोकाळे, वैष्णवी बासुतकर, डॉक्टर झालेल्या वैष्णवी बोंडगे तसेच शैक्षणिक क्षेत्रातील प्रमोद हंचाटे सर या सर्वांचा भावसार युवा आदर्श पुरस्कार देऊन ट्रॉफी व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसेच नुकतेच पुणे व जालना येथे झालेल्या भावसार क्रिकेट स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या भावसार क्रिकेट बांधवांचा सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला. भावसार युवक आघाडीतर्फे चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या होत्या, त्याचे सुद्धा बक्षीस वितरण याच कार्यक्रमात करण्यात आले. भावसार विजनचे लक्ष्मीकांत मुसळे, माधव वळसे, द्वारका क्षीरसागर, आशिष कटारे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे पदाधिकारी तसेच इतर समाजबांधव यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भावसार क्षत्रिय समाजाचे उपाध्यक्ष साई क्षीरसागर यांचे मोलाचे योगदान लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खजिनदार रोहन महेंद्रकर, सचिव विकास उपरे, सहसचिव रोहित महेंद्रकर, उपाध्यक्ष ओंकार घणाते, सहकार्याध्यक्ष यश गर्जे, प्रसिद्धी प्रमुख तिलक क्षीरसागर, सह खजिनदार आदित्य महेंद्रकर, श्रीकांत उपरे, रमाकांत घणाते, ओम खोकले आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन सुधीर क्षीरसागर यांनी केले तर आभार साई क्षीरसागर यांनी मानले.
आणि एक जिद्द बाळगून त्यांनी ते यश ते त्यांना मिळालेलं आहे. त्यामुळे त्यांचा सन्मान आपण युवाकडे करून करणार आहे. आणि आपले दोन क्रिकेट टीम, एक जालन्याला, एक पुण्याला गेली होती. जालन्याला तिथं आपण उपविजयी ठरलो, पुण्याला विजयी ठरलो. तर या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मान्यवर आपले समाजाचे अध्यक्ष राजकुमार हंचाटे सर, भावसार शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष बापू मामा.